मनस्वी सकाळी झोपेतून बेडवरून उठत असताना ती दरवाजाकडे बघते तर त्या दरवाजावरती कोणीतरी जोरजोराने मारत होतं. एवढ्या सकाळ सकाळी कोण आलं आहे आणि बेल न वाज वाजवता जोरजोराने दरवाजा वाजवत आहे. मनस्वी बडबड करत तिने दरवाजा उघडला. बघितलं तर एक मुलगी दरवाजात उभी राहिली होती. तिच्याकडे पाहून असं वाटत होतं की ती खूप रडलेली होती. मनस्वीने विचारलं, कोण आहेस तू आणि तुला कुणाला भेटायचं आहे? ती मुलगी घाबरत घाबरत म्हणाली की मला सुमनबाईंना भेटायचं आहे. मनस्वी म्हणाली की पण आता ते इथे राहत नाही. एका महिन्यापूर्वीच ते घर विकून गेले. हे घर आता मी घेतलं आहे. हे ऐकून ती मुलगी आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, ते गेले? कुठे गेले? ते हे घर विकून त्यांचा मुलगा आणि सून परदेशात आहेत, त्यांच्याकडे गेले. हे ऐकून ती मुलगी जोरजोरात हंबरडा फोडून रडू लागली आणि तिथेच ती डोकं धरून बसली. मनस्वीबाईंनी तिला उठवलं आणि घरामध्ये आणून सोफ्यावरती बसवलं. ती रडायचं अजिबात थांबतच नव्हती. फक्त ती रडत आणि रडतच होती. मनस्वीबाईंनी तिला पाणी दिलं आणि म्हणाल्या, तू शांत हो. तू मला काही सांगितलं नाही तर मला कसं कळणार की तू कोण आहे आणि तू इथे कशाला आली आहे? तू त्यांना का शोधत आहे? आणि आधी मला हे सांग की तू एवढा रडत का आहेस? एवढ्यात त्या मुलीने आपल्या साडीच्या पदराने डोळे पुसले आणि म्हणाली, मी आणि माझी आई सुमनबाईंच्या इथे राहत होतो. माझी आई सुमनबाईंच्या घरी गेल्या वीस वर्षापासून स्वयंपाक बनवायचं आणि त्यांचा मुलगा प्रकाशला सांभाळायचं काम करत होते. कारण प्रकाशची मम्मी पप्पा दोघे पण नोकरी करायचे. मी आणि माझी आई इथे वरच्या खोलीमध्ये राहत होतो. ते लोक खूप चांगले होते. आम्हाला घराबरोबरच दोन वेळचे जेवण आणि काही पैसे मिळत होते. मी आणि त्यांचा मुलगा प्रकाश आम्ही दोघे एकाच वयाचे होतो. प्रकाश इथले स चांगल्या स्कूलमध्ये शिकत होता आणि मी एका सरकारी स्कूलमध्ये जात होते. सगळं व्यवस्थित चाललं होतं. बघता बघता मी बारावीची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि कॉलेजला जाऊ लागले. पण माझी आई आता अशक्त होऊ लागली होती. तिला पहिल्यासारखं काही काम जमत नव्हतं. जास्त काम केलं की तिला थकवा येत होता. म्हणून मी तिला कामात मदत करत होते. हळूहळू माझं शिक्षण पण बंद झालं आणि एके दिवशी माझी आई मला या जगात एकटीला सोडून निघून गेली. आता मी काय करू? कुठे जाऊ? नातेवाईकांमध्ये फक्त गावी मामा आणि मामी राहत होते. माझ्या मामीला तर आम्ही दोघी अजिबात आवडत नव्हतो. आता कुठे जायचं काहीच समजत नव्हतं. म्हणून मी सुमनबाईंना विचारलं की मी इथं काम करू शकते? तेव्हा त्या म्हणाल्या की ठीक आहे, तसं पण माझं वय झालं आहे, आता मला काम होत नाही आणि मला एका कामवालीची पण गरज होती.
दुसऱ्या कोणाला ठेवण्याऐवजी मी तुलाच ठेवून घेते. त्यांनी मला घरामध्ये आधार दिला. काही वर्षांनी प्रकाशचे शिक्षण पूर्ण झाले आणि तो नोकरी करण्यासाठी परदेशात निघून गेला. आता फक्त घरात आम्ही तिघंच राहत होतो. काकू खूप चांगल्या होत्या. आधाराबरोबरच मला पैसा आणि दोन वेळचे जेवण पण देत होत्या. त्यामुळे मी माझं राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्याचा विचार केला. मोकळ्या वेळेत मी अभ्यास करत होते. दोन वर्ष निघून गेले आणि त्याच वेळेस प्रकाश परदेशातून फक्त दोन वेळा घरी आला होता. पण यावेळेस प्रकाशला परदेशातून येऊन एक महिना झाला होता. तो परदे परत परदेशात गेला नाही. एके दिवशी अचानक सुमन काकूंनी मला विचारलं की वैष्णवी, तू प्रकाशबरोबर लग्न करशील? त्यांच्या या प्रश्नावर मी आश्चर्यचकित झाले. मी काकूंना म्हणाले, काकू, ते शक्य आहे का? मी जास्त शिकलेली नाही आणि मी तर तुमच्या घरची कामवाली आहे. अगं पण सुमित्रा काकू म्हणाल्या की बाळा, मला माझ्या प्रकाशसाठी एक समजदार मुलगी पाहिजे की ती या घराला सांभाळू शकेल आणि प्रकाशची पण काळजी घेईल. मला तर असं वाटत की तुझ्यासारखी दुसरी कोणी नाही. लगेच काय घाई नाही आहे, तू विचार करून मला सांग. माझ्यासाठी विचार करणं खूपच कठीण होतं, कारण त्यांचा हा प्रस्ताव मला खूपच आश्चर्यचकित करणार होता. मी लहानपणापासूनच काकू आणि प्रकाशला ओळखत होती, म्हणून मी त्यांना माझा होकार कळवला आणि हे माझ्या स्वप्नापेक्षा काही कमी नव्हतं. माझ्या आणि प्रकाशच्या लग्नाचा दिवस ठरला. सुमन काकू म्हणाल्या की लग्नात फक्त घरातलेच लोक असतील आणि लग्न हे मंदिरामध्ये साध्या पद्धतीने होईल. कारण त्यांना असं वाटत होतं की लोक म्हणतील की एक कामवाली बाईला सून करून आणलं आहे. लग्नाचा दिवस आला. मी प्रकाशची बायको आणि या घरची सून बनली होते. हे सगळं स्वप्नच होतं. मी खूप खुश होते. सगळेजण माझी काळजी घेत होते. प्रकाश पण मला कोणतीही गोष्टीची कमी करत नव्हता. पण एक गोष्ट होती की ती मला खूप त्रास देत होती. लग्न झाल्यानंतर प्रकाश आणि सुमन काकू हे दोघेही मूल होण्यासाठी घाई करत होते आणि लग्न झाल्यानंतर दोन महिन्यातच मी गरोदर राहिली. सगळेच माझी काळजी घेत होते. यावेळेस प्रकाश दोन तीन वेळा परदेशात पण जाऊन आला. असेच सगळे दिवस गेले आणि नवव्या महिन्यातच मी एका मुलाला जन्म दिला. मुलाला बघून मी खूप आनंदी झाले. पण ही खुशी थोड्या दिवसच, कारण आता घरातील सगळ्यांचे व्यवहार बदलले होते.
प्रकाश आत्ता माझ्याबरोबर बोलतसुद्धा नव्हता. प्रकाशचा मूड बघून सुमन काकू पण मला प्रत्येक गोष्टीत ओरडत असे. असेच चार पाच महिने निघून गेले आणि एक दिवस प्रकाश म अचानक म्हणाला की मला तुझ्यापासून घटस्फोट पाहिजे, मी तुझ्याबरोबर नाही राहू शकत. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. मला काहीच समजत नव्हतं की हे काय होत आहे. सुमन काकू पण जवळच उभ्या होत्या, पण त्या काहीच बोलत नाही. असं करत करत एका वर्षात माझा घटस्फोट झाला आणि माझा मुलगा मला न देता प्रकाशला दिला गेला. कारण माझंच पोट भरण्यासाठी मी असमर्थ होते. मी त्यांच्यासमोर रडले, त्यांच्या पाया पडले, पण त्यांनी माझं काही ऐकलं नाही. तसं पण एका गरिबाचं कोण ऐकतं? मला घरातून बाहेर काढलं. आता माझ्याकडे गावाला जाण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नव्हता. म्हणून मी माझ्या काळजावर दगड ठेवून माझ्या मुलाला सोडून गावी मी मामा मामीकडे निघून गेले. गावी गेल्यानंतर मामीसुद्धा मला खूप बोलली आणि म्हणाली, इथे आली आहे तर काही दिवसांनी तुझं राहायचा ठिकाणा शोध. मी माझ्या मुलाशिवाय राहू शकत नव्हते. वरून मामीचं बोलणं ऐकून खूपच कंटाळले होते. एकतर घरातलं सगळं काम करायला लावायची आणि जेवण देतेवेळी ती रडायची. मला मुलाची आठवण सारखी यायची की तो कसा राहील. आणि तसं पण मला मामीच्या घरी काही सुख नव्हतं. म्हणून मी विचार केला की एक वेळ प्रकाशबरोबर बोलायचं, मला बायको म्हणून नाही ठेवलं तरी चालेल, पण एक घरची कामवाली म्हणून या घरात राहू दे, ज्यामुळे मी माझ्या बाळापाशी राहू शकते. हाच विचार करून मी इथे प्रकाशबरोबर बोलण्यासाठी आले होते. तिचे हे शब्द ऐकून मनस्वीबाईंचे डोळे भरून आले. वैष्णवीने तिच्या बॅगमधला एक फोटो काढला आणि तो मनस्वीबाईंना दाखवला. त्या फोटोमध्ये वैष्णवी, प्रकाश आणि त्यांचा मुलगा होता. फोटो बघून वैष्णवीचे डोळे भरून आले आणि ती म्हणाली, बस, माझ्याकडे आता हा एकच फोटो आहे आणि आता या फोटोमध्ये माझ्या बाळाला बघून मला सुख भेटतं. मनस्वीबाई विचार करू लागल्या की कोणासोबत असं वागेल. फोटो परत बॅगमध्ये ठेवत वैष्णवी म्हणाली, ठीक आहे, आता मी जाते. अगं, तुझा राहण्याचा कुठे ठाव ठिकाणच नाही तर तू जाणार कुठे? तसं पण मी एक डॉक्टर आहे आणि माझ्याकडे वेळ नसतो आणि मला या घराची देखभाल करण्यासाठी आणि जेवण बनवण्यासाठी कोणीतरी पाहिजेच. काय हे तू करशील का काम? वैष्णवीने मनस्वीबाईंना धन्यवाद म्हणत कामासाठी हो म्हणाली. बघता बघता एक वर्ष निघून गेलं. आता वैष्णवी पण मनस्वीबाईंच्या कुटुंबाचा एक भाग बनली होती.
एके दिवशी मनस्वीबाईंनी हॉस्पिटलमध्ये रिसेप्शन काउंटरवरती एका माणसाला त्याचं नाव प्रकाश म्हणून ऐकलं होतं. त्यांनी जेव्हा तिकडे पाहिलं तर त्यांनी ओळखलं की अरे, हा तर सुमनचा मुलगा आहे प्रकाश, ज्याने त्यांचं घर आम्हाला विकलं होतं. तेव्हा तर त्याच्या जवळ आल्या आणि त्याला बोलू लागले की तुम्ही लोक तर घर विकून परदेशात गेला होता ना, तर आता इथे कसे? तेव्हा प्रकाश बोलला की आता आम्ही माघारी परत या शहरात आलो आहोत आणि आम्ही दुसरं घर विकत घेतलं आहे. तेव्हा डॉक्टर मनस्वी म्हणाल्या की ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण आता तुमचं घर पाहायला येणार नाही का दुसऱ्यांदा? उद्या संध्याकाळी तुम्ही सगळे माझ्या घरी जेवणासाठी या, तुम्ही आला तर मला खूप आनंद होईल. तेव्हा प्रकाश म्हणाला की अहो खरंच येऊ काकू, खूप दिवस झाले ते घर बघून, त्या घराची खूप आठवण येत आहे, त्या घरामध्ये जुन्या आठवणी जोडलेल्या आहेत आमच्या. संध्याकाळी डॉक्टर मनस्वीबाई घरी आल्या तेव्हा वैष्णवीला त्या लोकांबद्दल काही सांगितलं नाही. बस फक्त एवढंच सांगितलं की उद्या संध्याकाळी आपल्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं जेवण बनव. दुसऱ्या दिवशी प्रकाश आणि त्याचा परिवार मनस्वीबाईंच्या घरी जेवणासाठी आले. मनस्वीबाई त्यांना सोफ्यावर बसण्यासाठी सांगतात. तेवढ्यात सुमनबाई घर बघून बोलतात की आज तर जुन्या आठवणी ताज्या झाल्या, खूप दिवस झाले या घराला बघून. अहो सुमनबाई, तुम्ही चूक केली तर तुम्ही विदेशातून आल्या आल्या घर बघण्यासाठी का नाही आला? मनस्वीबाई म्हणाल्या. आणि सुमनबाई म्हणाल्या की मनस्वी, आता हे घर माझं नाही. अहो हे काय बोलत आहात सुमनबाई, हे घर तुमचंच आहे, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही इथे येऊ शकता. एवढं बोलून मनस्वीबाई वैष्णवीला आवाज देतात, वैष्णवी पाणी घेऊन ये जरा. वैष्णवी हे नाव ऐकून प्रकाश आणि त्यांची आई त्याची आई सुमन एकमेकांकडे बघू लागले. वैष्णवी पाणी घेऊन आली आणि समोर त्या लोकांकडे पाहिलं तेव्हा तिला आश्चर्य वाटलं आणि दुसऱ्या बाजूला आपल्या मुलाला पाहून ती पळतच जाऊन त्याला मिठी मारली आणि खूप रडू लागली. मनस्वीबाई वैष्णवीला शांत करत त्या लोकांना रागाने बोलल्या की तुम्ही सरळ साध्या मुलीला की ती तुमच्या परिवारामधला एक हिस्सा होती, तुम्हाला एका आईला तिच्या मुलापासून दूर करतेवेळी लाज नाही वाटली? तेव्हा प्रकाश वैष्णवीकडे बघत म्हणाला की मॅडम, मी वैष्णवीला कुठे नाही शोधलं, पण वैष्णवी मिळाली नाही. तेव्हा मनस्वीबाई म्हणू लागले की का खोटं बोलत आहात तुम्ही? अहो तुम्ही शोधतच होता तर तुम्ही लोकांनी त्या बिचारीला घरातून बाहेरच काढलं नसतं. तेव्हा प्रकाश म्हणू लागला की मी विदेशात गेलो होतो तेव्हा माझी ओळख तिथे कंपनीत असणाऱ्या एका परदेशी मुलीबरोबर झाली होती.
मी आणि स्वाती एक दुसऱ्याला पसंत करत होतो. जेव्हा मी आई बाबांना ही गोष्ट सांगितली तेव्हा त्यांनी लग्नासाठी नकार दिला. पण मी स्वातीबरोबर लग्न केलं आणि घरी आई बाबांना काहीच सांगितलं नाही. एका वर्षानंतर कळलं की स्वाती आई नाही बनू शकत. तेव्हा मी थोडा नाराज झालो. आमच्या दोघांमध्ये भांडण होऊ लागले. आम्ही दोघांनी एकमेकांपासून घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. मी घरी आलो तेव्हा खूपच शांत राहायला लागलं होतं, कारण हीच गोष्ट मी घरी नाही सांगू शकत होतो. एके दिवशी आईने मला खूप समजावलं आणि म्हणाली, तू वैष्णवीबरोबर लग्न कर. तेव्हा मी पण राजी झालो. तेव्हा मी विचार केला की आता मी परदेशात कधीच जाणार नाही. आता मी इथेच राहून नोकरी शोधून आणि एका नव्या आयुष्याची सुरुवात करीन. पण लग्नानंतर काही दिवसांनी स्वातीचा फोन आला. ती झालेल्या चुकांची माफी मागू लागली. तेव्हा माझं मन परत स्वातीवरती गेलं. छोटू झाल्यानंतर मी छोट्या छोट्या गोष्टीवरून वैष्णवीबरोबर भांडू लागलो. आई बाबांबरोबर छोट्या छोट्या गोष्टीवरून मी वैष्णवीच्या विरुद्ध भडकावू लागलो, कारण मी परत स्वातीकडे जाऊ शकतो. असं करत करत मी वैष्णवीबरोबर घटस्फोट घेतला. मी हा विचार करत होतो की घटस्फोटानंतर छोटू माझ्याकडे राहील आणि स्वातीच्या बरोबर मला एक मुलगासुद्धा मिळाला. नंतर मी वैष्णवीला घटस्फोट देऊन आई बाबांना आणि छोटूला घेऊन परदेशात निघून गेलो. हे सगळं ऐकल्यानंतर वैष्णवी सुमनबाईंना म्हणाली की सुमन काकू, तुम्ही तर मला तुमच्या मुलीसारखं मानत होता, मग तुम्ही प्रकाशची का साथ दिली? तेव्हा सुमनबाई म्हणू लागल्या की जेव्हा प्रकाश परदेशातून आला होता तेव्हा घरी खूपच शांत शांत बसत होता. तर आम्हाला वाटलं की आम्ही त्या परदेशातल्या स्वातीबरोबर लग्न करण्यासाठी नकार दिला होता, त्यामुळे प्रकाश शांत शांत राहत आहे. आम्ही हा विचार केला की एखादी चांगली मुलगी बघून याचं लग्न करून देऊया, कारण हा त्या स्वातीला विसरून जाईल. आम्ही मुलींचे खूप फोटो बघितले, पण याने नकार दिला. पण जेव्हा मी प्रकाश आणि तुला दोघांना बोलतेवेळी पाहिलं तेव्हा मला वाटलं की प्रकाश तुझ्याबरोबर खुश राहत आहे आणि तू प्रकाशला लहानपणापासून ओळखत होती आणि आम्ही तुला तर लहानपणापासूनच ओळखत होतो, म्हणून मी तुमच्या दोघांचं लग्न लावून दिलं. पण मला हे माहीत नव्हतं की प्रकाशचं पहिलं लग्न स्वातीबरोबर झालं आहे. छोटू झाल्यानंतर काही दिवसांनी प्रकाश नाराज राहू लागला. एक दिवस मी त्याला फोनवर बोलताना ऐकलं की मी काही दिवसांसाठी परदेशात येणार आहे. तेव्हा मला शंका आली. मी आणि तुझ्या काकांनी जेव्हा प्रकाशला विचारलं तेव्हा प्रकाशने सांगितलं की मी स्वातीबरोबर लग्न केलं आहे आणि तो आता छोटूला घेऊन स्वातीकडे परदेशात जाणार आहे.
आम्ही प्रकाशला खूप समजावलं, पण तो ऐकायलाच तयार नव्हता आणि आम्हाला पण बरोबर नेण्यासाठी तो खूपच हट्ट करू लागला. आम्ही आमच्या मुलाशिवाय आणि नातवाशिवाय कसं राहू शकतो? बस फक्त या कारणासाठी आम्ही प्रकाशला साथ देत राहिलो आणि त्याच्याबरोबर परदेशात निघून गेलो. असं म्हणून सुमनबाई वैष्णवीची माफी मागू लागल्या. तेव्हा डॉक्टर मनस्वीबाईंना शंका आली आणि त्यांनी विचारलं की तुम्ही लोक परदेशातून माघारी का आलात आणि स्वाती कुठे आहे आणि प्रकाश वैष्णवीला का शोधत होता? तेव्हा प्रकाश म्हणाला की आम्ही परदेशात गेल्यानंतर स्वाती घरातच राहू लागली. काही दिवस चांगले गेले. आई बाबा आणि छोटूबरोबर ती नाराज राहू लागली. ती मला म्हणाली की मला तुझ्या आई बाबांबरोबर आणि तुझ्या मुलासोबत नाही राहायचं आहे. हळूहळू तिच्या वागण्यात आणि बोलण्यात वेगळाच अर्थ निघू लागला. छोटूवरती पण या गोष्टींचा असर होऊ लागला आणि आई बाबा पण तिथे राहू शकत नव्हते. तेव्हा मी स्वातीबरोबर बोललो तर बोलता बोलता आमचं भांडण होऊ लागलं आणि ती बोलू लागली की तुला एवढंच वाटत आहे तर तू यांना घेऊन इथून निघून जा. तेव्हा आम्ही एक निर्णय घेतला आणि माघारी आलो. इथे आल्यानंतर मी वैष्णवीला खूप शोधलं. तिच्या मामा मामीच्या गावी पण जाऊन आलो, पण कोणाला काहीच माहीत नव्हतं वैष्णवी कुठे आहे. असं म्हणून प्रकाश हात जोडून वैष्णवीसमोर उभा राहिला आणि आम्हा सर्वांना माफ कर आणि आपल्या घरी चल. तेव्हा वैष्णवी म्हणाली, आपलं घर आपलं घर असतं तर तुम्ही लोकांनी मला घरातून बाहेर काढलं नसतं. एवढं बोलून ती शांत झाली. तेव्हा डॉक्टर मनस्वीबाई म्हणाल्या की वैष्णवी, मी तुला तुझ्या मुलासाठी रडताना पाहिलं आहे. तुझ्या बाळाला आणि आईबाबाची दोघांची गरज आहे. तुझ्या बाळासाठी तरी जा. थोडा विचार करून वैष्णवी बोलली की मी त्या एका त्या घरात एक बायको म्हणून आणि एक सून म्हणून नाही जाऊ शकत. फक्त एका मुलाची आई म्हणून एका आईचं कर्तव्य निभवण्यासाठी जाईल. तुम्हाला सगळ्यांना मंजूर आहे का? तरच मी येईल. तेव्हा सुमनबाई म्हणाल्या की सुनबाई, तू म्हणेल तेच होईल. फक्त तू इथून आमच्याबरोबर चल. हे बघून डॉक्टर मनस्वीबाईंच्या डोळ्यातून अश्रू आले आणि म्हणाल्या, जा वैष्णवी बाळा आपल्या मुलासोबत, आणि हे घर पण तुझंच आहे. जेव्हा तुझं मन वाटेल तेव्हा तुम्हाला भेटण्यासाठी येऊ शकते. डॉक्टर मनस्वीबाईंच्या शब्दाला मान देऊन वैष्णवी त्यांच्यासोबत गेली आणि आपल्या मुलाबरोबर खुशीत आनंदित जीवन जगू लागली. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.